सर्वसामान्यांच्या मनातला, सर्वसामान्यांच्या प्रश्नाला धावणारा एकमेव आणि एकमेवच फक्त रवींद्र धंगेकर.
3 लाख मताधिक्याने निवडून येतील मुरलीधर मोहोळ, कारण का त्यांनी कोरोना काळात पुण्याचा पूर्ण विकास केलाय.
BJP पुन्हा निवडून आली तर आम्हाला सिलेंडर पुन्हा तीनपट भावाने घ्यावा लागेल.
मुरली अण्णा मोहोळ.
आता हे ईडी प्रकार हा काय चालणार? भ्रष्टाचार हा सगळ्यांनी केलेला आहे भ्रष्टाचार.
आता आपण पुण्यातल्या दगडूशेठ मंदिराच्या इथे उभे आहोत आणि आपण आपला आवाजचा विशेष कार्यक्रम बघत आहात, आवाज जनमताचा. या कार्यक्रमाअंतर्गत आपण पुणेकरांकडनं जाणून घेणार आहोत की त्यांना खासदार कोणाला करायचं आहे. इथं काही स्टॉल लागलेले आहेत, आपण ह्यांच्याशीच बातचीत करूया आणि यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई, काय वाटतं तुम्हाला, पुण्याचा खासदार कोण होणार? भाजपकडनं मुरलीधर मोहोळांचं नाव पुढे करण्यात आलंय, तर काँग्रेसकडनं रवींद्र धंगेकरांचं नाव पुढे करण्यात आलंय.
मोहोळ.
मोहोळ. का बरं?
का मी ते नाही सांगू शकत, पण माझं मला असं वाटतंय तेच होतं.
तेच होणार. पण कुठल्या मुद्द्यावरती तुम्हाला काय वाटतं, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर होणार का विकासाच्या मुद्द्यावरती?
विकास आणि हिंदुत्व.
दोन्ही.
दोन्ही बी.
म्हणजे पुणेकर यंदाच्या वर्षी मोहोळांनाच दिल्लीत पाठवणार?
हो.
भाजपकडनं मुरलीधर मोहोळांचं नाव पुढं करण्यात येते, तर काँग्रेसकडनं रवी धंगेकरांचं नाव पुढं करण्यात येते.
काँग्रेसकडून रवी धंगेकरच निवडून येणार, कारण मोहोळांचं काम काय एवढं का आम्हाला माहीत नाही. धंगेकर तळागाळामध्ये पोचलेले आहेत, आमचे सगळी कामं धंगेकरच करतात. आणि BJP पुन्हा निवडून आली तर आम्हाला सिलेंडर पुन्हा तीनपट भावाने घ्यावा लागेल. आता जरी त्यांनी 100 रुपये कमी केला असला तरी नंतर तो 2000पर्यंत जाणार याची आम्हाला गॅरंटी आहे. फक्त म्हणतात आम्हाला हे करू ते करू, पण काही करत नाही. सगळी पिळवणूक चाललेली आहे, सगळ्यावर टॅक्स आहे, दुधावर सुद्धा टॅक्स लावलेला आहे यांनी. त्याच्यामुळं आम्हाला भाजप नको आहे, आम्हाला काँग्रेसच हवी आहे. जरी त्यांनी पहिलं करप्शन केलं असलं तरी आत्ता यांनी 10 पट केलेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला आता भाजप नको आहे.
तसं बघायला गेलं तर मग काँग्रेसचे आबा बागुल जे आहेत ते देखील नाराज असल्याचे काही चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे व त्यासोबतच मनसेचे जे माजी नेते आहेत वसंत तात्या मोरे ते देखील अपक्ष लढणार असं म्हणतात. ह्यांच्यापैकी जर का कोणी उभं राहिलं तर वोट बँकवरती काहीतरी फरक पडेल असं वाटतं
नाही नाही, वोट बँकवर फरक पडला तर ते भाजपचाच पडणार आहे, कारण धंगेकरांसारखा नेता होणे शक्य नाही आणि काँग्रेसमध्ये दुसरा नेता नाहीच आहे धंगेकरांपेक्षा चांगला, त्यामुळे धंगेकरच निवडून येणार, एक आम्हाला खात्री आहे.
यंदाच्या वर्षी धंगेकरांनाच दिल्लीत पाठवणार.
नक्की नक्की, दिल्लीमध्ये धंगेकरच जाणार यावर्षी. जसे आमदार केलं तसे खासदार सुद्धा आम्ही करणार त्यांना.
श्रीमंत आलबाई गणपती ट्रस्ट पुणे यांच्याकडनं अपेक्षा आहे मुरलीधर साहेब मोहोळ भाजपकडनं. तसं जर गेलं तर बघायला रविभाऊ धंगेकर पण आहेत, दोघांमध्ये फाईट आहे.
टफ फाईट होऊ शकते.
हां.
पण पुणेकर कोणाला दिल्लीत पाठवणार, काय वाटतं?
तसं तर अंदाज सांगते मुरलीधर भाऊचं.
मुरली मोहोळांनाच पाठवणार का बरं? कुठली कुठली कामं केली विकासाची आणि कुठल्या मुद्द्यांवरती पुणेकर पाठवू शकतात, हिंदुत्वाच्या का शहरी विकासाच्या?
शहर विकास, नळाचं पाणी सगळं ना का, ड्रेनेज बिनेज, गटरा बिटरा चेंबर सगळं व्यवस्थित. माग्याबद्दल थोडं केलं, जरा चांगलं केलं भाऊंनी.
दादा, काय वाटतं, पुणेकर कोणाला यंदाच्या वर्षी खासदार करतील? भाजपकडनं मुरलीधर मोहोळांचं नाव पुढं करण्यात आले तर काँग्रेसकडनं रवी धंगेकरांचं नाव पुढं करण्यात आले.
कोणी पण येऊ द्या, लेकिन आम्हाला मोहोळ आले तर चांगलं वाटलं असं.
मोहोळ आले तर चांगलं वाटेल. काय कुठल्या मुद्द्यावरती मोहोळ येतील?
कारण की जे आमच्या टायमाला पडतील तेच आम्हाला चांगलं वाटतं, मदत करतील त्यांनीच आम्ही निवडून देणार.
मग कुठली कुठली कामं केलीत, विकास कामं काय काय केलीत?
हो हो, सगळेच कामं केलेत ना त्यांनी. आपले जे आपल्याला मदत करतात त्यांना ते आपले त्यांनी आपल्याला कामं करून दिली सगळे.
मुरलीधर मोहोळ.
का बरं?
हे त्यांचं हे चांगले, तिने लॉकडाऊनचं काय म्हणतात त्याला, चांगली कामं केली.
चांगली कामं केली.
मुरली अण्णा मोहोळ.
तुम्हाला काय वाटतं, लोक कुठल्या मुद्द्यावरती त्यांना निवडून देतील आणि दिल्लीत पाठवतील?
कारण कोरोनाच्या काळात त्यांनी सगळं याच्यासाठी खूप हे केलेले काय
मुद्द्यावरती मतदान करणार.
देशाच्या ह्याच्यावरती मुद्दा आणि देश दोन्ही म्हणजे असं हेच आहे, मुरली अण्णा मोहोळ.
दादा, तुम्हाला काय वाटतं, खासदार कोण होणार? भाजपकडनं मुरलीधर मोहोळांचं नाव पुढं करण्यात आले तर मग काँग्रेसकडनं रवी धंगेकरांचं नाव पुढं करण्यात आले.
कुणी पण होऊ शकतं, तो दोन्ही जण पण चांगले आहे, तरी पण मुरलीधर मोहोळ मला वाटतं येते.
काय वाटतं तुम्हाला, पुण्याचा खासदार कोण होईल?
पुण्याचा खासदार कोण होणार? आवाज सर्वसामान्यांच्या मनातला, सर्वसामान्यांच्या प्रश्नाला धावणारा एकमेव आणि एकमेवच फक्त रवींद्र धंगेकर, बाकी कोण नाही.
तसं बघायला गेलं आता तर मग भाजपने धंगेकरांच्या विरोधात मुरलीधर मोहोळांसारखं एक मोठं आव्हान देण्याचा प्रयत्न केलाय. त्यासोबतच वसंत तात्या मोरे देखील म्हणतात की मी देखील अपक्ष उभे राहणार आणि आबा बागुल हे देखील नाराज दिसत आहेत, ते पण अपक्ष उभे राहायची भूमिका घेऊ शकतात. काय वाटतं तुम्हाला?
नाही, आबा बागुल अपक्ष उभं राहतील नाही राहतील तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण जनतेच्या मनामध्ये आणि जनतेच्या प्रत्येकाच्या तोंडात नाव आहे फक्त रवींद्र धंगेकर, बाकी कोण नाही. मी सांगतो, मुरलीधर मोहोळांना जे महापौर राहिलेत पुण्याचे, त्यांना भाजपने एवढी मोठी संधी दिली, पण धंगेकरांचं काम, जो धंगेकरांकडे विश्वास आहे, जो धंगेकरांवर एवढे वर्ष आले लोक कामाचा त्यांचा प्रभाव हे बघतात. मला तर वाटतंय धंगेकर शिवाय कोणच नाही, ओनली रवींद्र भाऊ धंगेकर.
तसं बघायला गेलं तर मग दोघं पण आपापल्या विधानसभेत त्यांचं काम चांगलं आहे, तर मग कुठल्या मुद्द्यावरती मुरलीधर मोहोळ येऊ शकतात, काय वाटतं?
त्यांनी आता न्यू जनरेशन आहे, त्यांना सगळी माहिती आहे, तंत्रज्ञान वगैरे सगळ्या गोष्टी त्यांना कळतात, त्या हिशोबाने मला ते वाटते. आणि धंगेकर पण चांगलेच आहे, त्यांनी पण भरपूर कामं केले. दोघांमध्ये फाईट होईल.
फाईट होईल म्हणजे चुरशीची कुठेतरी निवडणूक होईल असं वाटतं का?
हो. हो, चुरशीची होणार 100%.
मुरलीधर मोहोळच खासदार होतील, कारण का त्यांनी कोरोना काळात पुण्याचा पूर्ण विकास केलाय आणि एक तरुण नेतृत्व म्हणून ते नक्की खासदार होतील.
पण तुला काय वाटतं, पुण्याची जनता त्यांना कुठल्या मुद्द्यावरती निवडून देऊ शकते, हिंदुत्वाच्या का शहरी विकासाच्या?
दोन्हीच्या, हिंदुत्व आणि शहरी विकास दोन्ही मुद्दे महत्वाचे आहेत पुणेकरांसाठी.
आणि तसं बघायला गेलं तर मग वसंत तात्या मोरे देखील म्हणतात की मी देखील उभं राहणार आहे, तर मग कुठेतरी ते उभे राहिले तर मग वोट बँकवरती फरक पडेल असं वाटतं का?
नाही वाटत. मुरलीधर मोहोळ हेच निवडून येतील 100%.
म्हणजे पुणेकर यंदाच्या वर्षी मुरलीधर मोहोळांना दिल्लीत पाठवूनच राहणार.
3 लाख मताधिक्याने निवडून येतील मुरलीधर मोहोळ, कारण का त्यांनी कोरोना काळात पुण्याचा पूर्ण विकास केलाय, पुणेकरांना पूर्ण सांभाळलेले, त्यामुळे मुरलीधर मोहोळच निवडून येतील हे निश्चित.
कोण वाटतं पुण्याचा खासदार कोण होईल? भाजपकडनं मुरलीधर मोहोळांचं नाव पुढे केलं गेलंय, तर मग काँग्रेसकडनं रवी धंगेकरांचं नाव पुढे करण्यात आलेलं आहे.
आता कसं आहे माहिती आहे का, आता हे जे राजकारण झाले चालू, म्हणजे कसं आता हे फोडाफोडीचे जे राजकारण झालेलं आहे चालू, ते एवढं खालच्या पातळीला गेले ना की ते सांगता येत नाही की कोण निवडून येणार. म्हणजे आता मुरली मोहोळचं बी काम चांगलं आहे आणि धंगेकरांचं बी काम चांगलं आहे, ते दोघंही चांगलीच उमेदवार आहेत, त्यात वादच नाही. पण आता जनता ठरवणार ना की कोणाला मत द्यायचं, ते जनता ठरवणार की आता कोणी निवडून द्यायचं ते. आता कसं आहे, काही लोक असे म्हणतात की हे सध्या लय राजकारण झालेलं आहे फोडाफोडीचं, बीजेपीने लय काम चांगलं नाही केलेलं आहे, असं बरेच लोक म्हणतात. त्या विषयाने मी म्हणतो की धंगेकर यायला काहीच हरकत नाही. मी स्वतः बीजेपीचा कार्यकर्ता असलो तरी मला असं वाटतं की मुरली मोहोळ यायला पाहिजे, त्यात वादच नाही.
पण तसं बघायला गेलं
त्यांचं काम चांगलंच आहे, तुटतो भागात दिले ते चांगलं आहे. पण इथनं आता कसं लोक कशी परिस्थितीत जातात त्याच्यावर अवलंबून आहे. आणि जे कार्यकर्ते आहेत पुण्यातले भाजपचे किंवा हे जे आता युती झालेली आहे ते किती त्यांना साथ देतात त्याच्यावरती अवलंबून आहे ना. मग आता त्या शिवसेना आलेली आहे, राष्ट्रवादी आलेली आहे, वेगवेगळा आता घटक पक्ष आलेला आहे, त्यांनी ते किती साथ देतात त्याच्यावरती अवलंबून आहे दोघांना.
पण तसं बघायला गेलं तर मग वसंत मोरे पण म्हणतायत की मी अपक्ष उभा राहील आणि आता कालमध्ये रवी धंगेकरांचं नाव जाहीर झाल्यावर आबा बाबुल देखील नाराज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हं. हो, मग आता हे आहे ना, बरोबर आहे. नाराज तर आता सगळे. आता बघा, तिकीट एक कोणाला तरी देणार, तिकीट एक असल्यामुळे एक तिकीट कोणाला तरी देणार, त्यातले आता इच्छुक जे उमेदवार असतात ते नाराज होणार नाही, तर वादच नाही. मग आता ह्यांची समजूत काढणं वरच्या लोकांची काम आहे ना.
पण पुणेकर कोणाला पाठवतील दिल्लीत?
जर तुम्हाला आता सांगितलं ना, जनता आता काय ठरवून त्याच्या अवलंबून आहे. आता हे कसं फोडाफोडीचं राजकारण, आता हे काँग्रेसमध्ये बी बरेच आता लोक नाराज झालेले आहेत. त्यांनी बी काम केलं पाहिजे ना. जर तुम्हाला सत्ता बदल पाहिजे असेल तर मग थोडा बदल हा व्हायलाच पाहिजे. ईडी प्रकरण हा पहिलं कोणाला माहिती होता का? आता हे ईडी प्रकार हा काय चालू झाला? भ्रष्टाचार हा सगळ्यांनी केलेला आहे. भ्रष्टाचार सगळ्या काँग्रेसवाल्यांनी केला. 40 वर्ष काँग्रेसवाल्यांनी राज्य केलं, त्यांच्या हातने झालेला भ्रष्टाचार. हे जे आत्ता आहेत यांचे हातने झालेले आहेत. पण हे तुम्ही असं काय करता? ईडी प्रकार हा काय लावता? जे काय असेल ते तुम्ही हे करायला पाहिजे ना.
जसं की आपण पाहू शकतो, पुण्यातली ही जी लढाई आहे ही दिवसेंदिवस चुरशीची होत चाललेली आणि मजेशीर होत चाललेली आपल्याला पाहायला मिळते. काही लोक म्हणतात आम्ही रवी धंगेकरांना निवडून देऊ, तर मग काही लोक म्हणतात आम्ही मुरलीधर मोहोळांना निवडून देऊ. आगामी काळात निवडणूक झाल्यानंतर आपल्याला कळेलच की नक्की पुण्याचा खासदार कोण होणार. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.